शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विमा मंजूर नवीन यादी इथं आलेली आहे, जे की 2026 पीक विमा वाटप सुरू 47,000 रुपये हेक्टरीप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, धुळे, गोंदिया, हिंगोली तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तुम्हाला यामध्ये पीक विमा मिळणार की नाही, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे याबद्दल माहिती पाहणार आहे. आपल्या सतत विचारलेल्या प्रश्नानुसार म्हणजे सतत जे काही शेतकरी पीक विमा संदर्भात एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर आता सरकारने नुसतीच आता नवीन मंजुरी जिल्ह्यांची यादी तर जाहीर केलेली आहे. तर आता 47,000 रुपये याप्रमाणे पीक विमा वाटप जे काही नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना, जे काही खरीप, रब्बी, अग्रिम, तर यामध्ये जे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2 ते 47 हजारपर्यंत DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये केंद्र व राज्य सरकारकडून 2026साठी जे काही पीक विमा भरपाई पहिल्या टप्प्यांमध्ये इथं सुरू झालेली आहे. तर 2026ची लेटेस्ट अपडेट इथं आलेली आहे. तर आता यामध्ये जे काही हवामान बदल, अतिवृष्टी, पिकाचे जे काही जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं तर त्यासाठी मंजुरी दिलेली आहे. आता या पिकांसाठी भरपाई इथं वाटप सुरू व तुमच्या जिल्ह्यांसाठी किती निधी आला हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आता खरीप हंगामासाठी सोयाबीन, कापूस, मका, बाजरी यासारख्या पिकांसाठी जे की 70%पेक्षा पर्यंत जे काही नुकसान भरपाई 46,000 रुपयाची रक्कम इथं जमा केली जात आहे. तर आता यामध्ये जे काही एकूण 36 जिल्हे आहे, 36 जिल्ह्यांमधील कोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधी आलेला आहे ते आपण इथं पाहणार आहे. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता यामध्ये अकोल्यामध्ये जे काही निधी इथं आलेला आहे किती आलेला आहे? 110 कोटी, अमरावतीमध्ये 125 कोटी, बुलढाण्यामध्ये 98 कोटी, यवतमाळमध्ये 137 कोटी, वाशिममध्ये 121 कोटी, नागपूरमध्ये 132 कोटी, भंडाऱ्यामध्ये 104 कोटी, गोंदियामध्ये 118 कोटी, चंद्रपूरमध्ये 129 कोटी, गडचिरोलीमध्ये 143 कोटी, लातूरमध्ये 112 कोटी. जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जेणेकरून पीक विम्याची रक्कम हे तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा केल्या जाणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी लगेच तुमचं खातं तपासा. त्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमच्या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झाला का, लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. त्यानंतर चंद्रपूरमध्ये 129 कोटी, गडचिरोलीमध्ये 143 कोटी, लातूरमध्ये 112 कोटी, बीडमध्ये 147 कोटी, उस्मानाबादमध्ये 91 कोटी, नांदेडमध्ये 134 कोटी, परभणीमध्ये 120 कोटी, हिंगोलीमध्ये 131 कोटी, पुणेमध्ये 140 कोटी आणि कोल्हापूरमध्ये 115 कोटी. तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता लगेच तुम्ही तुमचा जिल्हा तपासा की या जिल्ह्यांमध्ये आहे की नाही.
तर आता ज्या जिल्ह्यात पीक विमा अधिक मिळालेला नसेल तर अशा शेतकरी बांधवांनी काय करायचं आहे जेणेकरून तुम्हाला पीक विमा मिळेल, तर हे आपण व्हिडिओच्या शेवटी जाणूनच घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर आता सांगली 143 कोटी, सातारामध्ये 99 कोटी, कोल्हापूरमध्ये 128 कोटी, अहमदनगरमध्ये 133 कोटी, नाशिकमध्ये 101 कोटी, धुळेमध्ये 136 कोटी, जळगावमध्ये 119 कोटी, नंदुरबारमध्ये 142 कोटी, ठाण्यामध्ये 116 कोटी, पालघरमध्ये 130 कोटी, रायगडमध्ये 122 कोटी. तर आता हे जे जिल्हे आहेत त्यामध्ये सांगली, सातारा, तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे इथं कंप्लीट झालेले आहे, ज्यांनी ई पीक पाहणी केलेली होती, तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम हे जमा होत आहे. त्यानंतर इथे आपलं मुंबई नवीन मुंबई यामध्ये 138 कोटी, त्यानंतर वर्ध्यामध्ये 113 कोटी, मुंबई उपनगरमध्ये 124 कोटी, मुंबई शहर 148 कोटी, सिंधुदुर्ग 145 कोटी, रत्नागिरी 109 कोटी, रायगड 122 कोटी, पालघर 130 कोटी, ठाणेमध्ये 116 कोटी. तर याप्रमाणे जे काही 47,000 रुपये याप्रमाणे भरपाई इथं लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 47, 38, 24, 17,000, जे की 17,500, 17,800 याप्रमाणे जे काही सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, गहू, ज्वारी, तर या पिकांचा जो काही पीक विमा आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर आता कोणाला पैसे इथं मिळणार आहे तर ते आपण इथं जाणून घेऊया. ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला आहे व पीक विमा काढलेला आहे. त्यानंतर दुसरं जे आहे तुमच्या नुकसान भरपाईचे पंचनामे, ज्यांचं पंचनाम्याच्या यादीमध्ये नाव आहे तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. DBT link आहे की नाही ते चेक करा, तुम्ही पीक विमा भरला की नाही, तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं मिळत आहे. तर बाकी जिल्ह्यांना कधीपर्यंत पीक विमा इथं मिळणार आहे? तर आता जे काही अहवालानुसार आता दुसरा आणि तिसरा टप्पा जे काही फेब्रुवारी मार्च म्हणजे पुढच्या महिन्यांमध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर आता पैसे किती मिळत आहेत हे त्यांच्या पिकावर, पिकाचा प्रकार, जे काही नुकसान भरपाई टक्केवारी, पीक विमा भरलेल्याची रक्कम, जिल्हा, तालुका अहवालानुसार ही भरपाई तुम्हाला ठरवली जाते. काही शेतकऱ्यांना 3,500 रुपये, काही शेतकऱ्यांना 18,000, काही शेतकऱ्यांना 47,000, काही शेतकऱ्यांना 17,500 रुपये जे काही सरसकट, काही सरासरी याप्रमाणे पीक विमा खात्यामध्ये जमा केला जातो. तर आता यामध्ये आधार लिंक खाते तपासायचे तुम्हाला, त्यामध्ये बरेच जणांचे पेमेंट इथं अडकून आहे, बरेच जणांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचे जे काही पेमेंट आहे पीक विम्याचं ते अधिक काही थांबलेलं आहे. बरेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना SMS देखील आलेले नाही. तर अशा शेतकरी बांधवांनी बँकमध्ये जाऊन तुम्ही चेक करा की व तुम्ही DBT link आहे की नाही, त्यानंतर तुमचे पैसे खात्यामध्ये आले की नाही. तर तुम्ही याचं जे काही स्टेटस आहे ते सुद्धा तुम्ही ऑफिशियल पेजवरती हे जे लिंक आहे याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन अप्लिकेशन स्टेटसमध्ये क्लेम स्टेटसवरती क्लिक करा, आधार नंबर किंवा मोबाईल नंबर टाका, फॉर्म अप्रूव्हल आहे, पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे ते तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर इथं अप्लिकेशन स्टेटसमध्ये जाऊन सुद्धा चेक करू शकता की तुमचा फॉर्म पेंडिंग आहे, अप्रूव्हल आहे की रिजेक्ट झालेला आहे.
तर अधिक माहितीसाठी तुम्ही कृषी सहाय्यक तलाट्यांकडे चौकशी करू शकता किंवा पीक विमा प्रतिनिधी. तर हे तुम्हाला हेल्पलाईन नंबर देत आहे मी. हा हेल्पलाईन नंबर म्हणजे 14447. तर हा हेल्पलाईन नंबर आहे. तर यांच्याशी तुम्ही तक्रार करून किंवा तुमचा पीक विमा मंजूर झाला की नाही हे जाणून घेऊ शकता, जे की या हेल्पलाईन नंबरच्याद्वारे. आता ज्यांना कोणाला पीक विमा मिळाला नसेल, नावामध्ये काही बदल असेल, IFSC code mismatch झालेला असेल, नाव एकसारखे नसेल, सातबारावर तुमचं नाव वेगळं असेल, बँक पासबुक आधार कार्डवर बरोबर नाव असेल, तर अशांसाठी बी हे महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर आता पीक विमा भरलेल्याचा पुरावा म्हणजे तुम्हाला पीक विमा भरलेल्याची पावती एक, दोन नंबर आधार कार्ड, त्यानंतर 3 नंबर तुम्हाला बँकेचं पासबुक डॉक्युमेंट्स इथं द्यायचं आहे. तर आता 36 जिल्ह्यांमध्ये सुद्धा टप्प्याटप्प्याने पेमेंट इथं येत आहे. तर आता जे काही बऱ्याच जिल्ह्यातील पेंडिंग आहे. आता बरेच जणांचा क्लेम रिजेक्ट का होतो, तर त्यामध्ये आधारवरचं नाव त्यांचं चुकीचं राहते, बरेच वेळा सातबारावर नाव बरोबर राहते, आधार कार्डवर चुकीचं राहते, किंवा आधार कार्डवर बरोबर राहते, बँक पासबुकवर चुकीचं राहते, किंवा सातबारावर नाव दुसरंच राहते, बँक खाते बंद राहते, पीक विमा भरलेला नसतो, पिकाची नोंद केलेली नसते, पंचनाम्याच्या यादीमध्ये नाव नसते. तर अशांनी कृषी कार्यालयात जाऊन किंवा तुम्ही तुमचा जो काही पीक विमा काढलेला आहे तर तुम्ही तुमची ऑनलाईन तक्रार 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून देखील तुम्ही तुमची तक्रार करू शकता. तर लगेच भेट द्या किंवा तुम्ही ऑफलाईन पद्धतीने जे काही तुमच्या विभागातील पीक विमा प्रतिनिधी असेल तर त्यांना भेट द्या. त्यामध्ये तुमच्या आधार कार्ड काय द्यायचं आहे, आधार कार्ड, 2 नंबर बँक खातं आणि पीक विमा पावती त्याची प्रिंट तुम्हाला द्यायची आहे. तर तुम्हाला 15 दिवसाच्या त्यावरती सोल्युशन मिळेल.